So you are against reservation?
Yes, I am. Because
आप लोगों का इशू क्या है सबसे बड़ा?
सबसे बड़ा इशू is आरक्षण.
आरक्षण म्हणजे जागा हिसकावून घेणं नाही. शंभर जागा असतील आणि एस सी साठी बारा टक्के आरक्षण असेल, तर त्या शंभरपैकी फक्त बारा जागा एस सी कॅटेगरीमधून भरल्या जातात आणि बाकीच्या अठ्ठ्याऐंशी जागा Open, O B C, S T, E W S या सगळ्यांसाठी असतात. मग सांगा, कोणाचा हक्क कुणी घेतला इथे? आरक्षण म्हणजे जागा हिसकावणं नाही, तो प्रत्येक समाज घटकाला त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व देण्यासाठी आहे. जर देशात एस सी लोकसंख्या बारा टक्के असेल, तर सरकारी सेवांमध्ये त्यांचं Representation सुद्धा बारा टक्के असणं हा न्याय आहे. पूर्वी त्या जागांवर फक्त काहींचं वर्चस्व होतं, बाकींच्या वाट्याला काहीच नव्हतं. बाबासाहेबांनी त्या अन्यायावर उपाय म्हणून Representation दिलं आणि म्हणूनच Reservation म्हणजे चॅरिटी नाही, तो आहे कॉन्स्टिट्युशनल राईट. लोक म्हणतात आरक्षणामुळे आमचं नुकसान होतं, पण विचार करा, जे शतकानुशतकं शिक्षणापासून, संधीपासून वंचित होते, त्यांना समान सुरुवात दिल्याशिवाय न्याय कसा मिळेल? मेरिट म्हणजे फक्त एक्झामचे मार्क नाही, मेरिट म्हणजे समान संधीमधून मिळालेलं यश आणि आरक्षण त्या समान संधी मिळवून देतो. संविधानात स्पष्ट लिहिलं आहे, आर्टिकल पंधरा फोर आणि तीनशे पस्तीस, राज्याला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी विशेष तरतूद करण्याचा अधिकार आहे. म्हणून आरक्षण हे कोणाचा उपकार नाही, तो आहे न्यायाचा भाग. आजही अनेक गावे, वाड्या अशा आहेत जिथे शिक्षण, आरोग्य, नोकरी मर्यादित आहेत. आरक्षण त्यांना पुढे नेत नाही, फक्त उभं राहायचं व्यासपीठ देतो. शंभर जागा आहेत आणि त्या सगळ्यांच्या आहेत, पण त्या जागामध्ये सगळ्यांचा आवाज असावा, हेच म्हणजे Representation. बाबासाहेबांनी आरक्षण दिलं नाही, त्यांनी प्रत्येकाला समान प्रतिनिधित्व दिलं. आणि हो, आरक्षण म्हणजे कोणाचा हक्क हिसकावून घेणं नाही, तो आहे समानतेचा न्याय.